जिंतूर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आज दिनांक सहा सप्टेंबर रोजी जिंतूर तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे एक निवेदन देण्यात आलेलं आहे. दरम्यान या ठिकाणी अनेक नेते मंडळी उपस्थित आहे. या मंडळीचं काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत.
त्यामध्ये एका विशिष्ट समाजाला टार्गेट करून विविध व्यक्तींकडून जे वक्तव्य होत आहेत, सर्वप्रथम मी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट यांच्याकडून अशा नीच व्यक्तींचा धिक्कार करतो. खरं तर राज्यामध्ये अशा अनेक परिस्थिती निर्माण झाल्या होत्या ज्यांच्याकडून जनतेचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी ही नितेश राणेसारखी पिलावळ आज आपल्या राज्यामध्ये काहीतरी उपटसुंब विधान या ठिकाणी देत आहेत. खरं तर पाहिलं तर आपण अल्पवयीन ज्या मुली आहेत त्यांचे जे बलात्काराची संख्या आपल्या राज्यामध्ये अफाट झाली होती, त्याबद्दल सर्व राज्यामध्ये चिंता व्यक्त होत होती. त्याचबरोबर राज्याची जी राज्याचा जो गृह खाता आहे याच्यावर एक प्रश्नचिन्ह निर्माण होत होता आणि काही दिवसांपूर्वी या नितेश राणेच्या जवळच असलेला, याच्या मतदारसंघाजवळ असलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा जो एक पुतळा होता तो या ठिकाणी यांच्या व्यवस्थित बांधकाम न केल्यामुळे पडला आणि त्यामुळे सर्व महाराष्ट्रीयांच्या मराठी माणसाचे मन दुखावली गेली, सर्व धर्मियांच्या. या गोष्टीकडून सर्व जनतेचं लक्ष डायव्हर्ट करण्यासाठी नितेश राणे सारखे व्यक्ती आज काहीतरी विधानं देत आहेत. हा नितेश राणे मुस्लिम समाजाला म्हणत आहे की आम्ही एका एकाच्या घरामध्ये घुसून मारू. नितेश राणे, तुला माझा चॅलेंज आहे. माझा मुलगा चार वर्षाचा आहे, तो चार वर्षाचा माझा मुलगा सुद्धा तुला ऐकत नाही आणि तू मुस्लिम समाजाला घरामध्ये घुसून मारण्याची आणि स्वतः गब्बर असण्याची जी विधान करत आहे ती तू थांबवली पाहिजे. आणि भाजपने अशा लोकांना जे आहे ते आपल्या पक्षांमधून निष्कासित केलं पाहिजे आणि त्याची आमदारकी रद्द झाली पाहिजे, अशी मागणी आम्ही आज या निवेदनाच्या मार्फत मान्य तहसीलदारांच्या मार्फत आज या राष्ट्राच्या जे आपले मुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रपती आहेत या सर्वांना आम्ही आज या ठिकाणी मागणी करत आहोत.
आपण दोन तीन दिवस झाले बघतोय, सगळीकडे एकच चर्चा चालू आहे. नितेश राणेनं जे माझ्या मुस्लिम बांधवाबद्दल अपशब्द वापरला, अपशब्द वापरण्याचा त्यांना अधिकार कुणी दिला? कायदा हातात घ्यायचा अधिकार कुणी दिला? आज आपण बघत आहोत हिंदू मुस्लिम दंगल घडव घडवायची ही त्यांची चाल आहे. आतापर्यंत त्यांनी हेच केलंय, हिंदू मुस्लिममध्ये वाद लावून द्यायचे. आपले वाद चालू झाले की त्यांनी त्यांची पोळी वेगळ्या प्रकारे भाजून घ्यायची. पण आता आपण सुज्ञ झालो आहोत, आपण यांच्या अपशब्दाला बळी पडणार नाहीत आणि आपापसातले वाद आपण अजिबात करणार नाहीत. उलट आपण सगळे भाईचाऱ्यानं सोबत राहून नितेश निलेश राणे याच्यावर जास्तीत नितेश राणे याच्यावर जास्तीत जास्त कडक कार्यवाही झाली पाहिजे आणि यांच्यावर कडक गुन्हा देखील झाला पाहिजे. आपण आम्ही सगळे राष्ट्रवादीचे इथे एकत्र येऊन त्यांचा जाहीर निषेध करतो. आपण बघतोय मागच्या लोकसभेला त्यांना माहिती आहे लोकसभेला आम्ही का बाजूला पडलोय, हाच त्यांची सूडबुद्धी आहे. ह्या सूडबुद्धीतून त्यांना काहीतरी वेगळं उभं करायचं आणि त्यांनी जे जातीपातीचं राजकारण केलं, लोकसभेला पण त्यांची हीच चाल होती, जातीपातीचं राजकारण. आता पण आपण बघतोय ओबीसी मराठा राजकारण लागू लावू पाहतायत, हिंदू मुस्लिम लावू पाहतायत, पण यांच्या कुठल्याही थिनगीला आपण बळी पडणार नाही आणि यांच्या थिनगीचा स्फोट आपण होऊ देणार नाहीत. यांना आपल्याला सगळ्यांना दाखवून द्यायचंय की हिंदू मुस्लिम आम्ही एक कानं राहू शकतो. आमचं संविधानात आम्हाला सांगितलेलं आहे हिंदू मुस्लिम भाई भाई, तर आम्ही सगळेजण संविधानाचा अभिमान बाळगून आम्ही सगळे एकत्र राहू. पण एकत्र राहत असताना आम्ही सगळ्यांची एक वज्रमूठ बनवू आणि ही वज्रमूठ अशी त्यांना बसू की त्यांना पळता भुई थोडी झाली पाहिजे. आणि जसं बळीराजाला वामन रूप घेऊन देवानं बळीराजाच्या डोक्यावर पाय देऊन त्याला पाताळात नेलं होतं, सेम तीच कंडिशन आपण सगळ्यांनी करून यांना पाताळात सुद्धा जागा नाही भेटली पाहिजे, ही स्थिती दाखवून द्यायची.
अभी कुछ दिन पहले भाजपा के आमदार नितेश राणे और उसी के साथ एक महाराज ने समाज में तेड़ निर्माण करने के लिए और ख़ास अल्पसंख्यक समाज को टारगेट बनाकर कुछ अपशब्द कहे। मेरा ये कहना है कि ऐसे लोग समाज के अंदर जाति भेद निर्माण करके, और ये महाराष्ट्र में तमाम जात पात के लोग सब एकजुट एक साथ मिलजुल कर यहाँ पर रहते हैं, और ऐसे कुछ लोग यहाँ पर हिंदू मुस्लिम में दंगा कराने की एक बहुत बड़ी साजिश के तहत ये लोग काम कर रहे हैं। मेरी महाराष्ट्र प्रशासन से गुजारिश है कि ऐसे लोगों पर कड़क कार्रवाई की जाए जो समाज में इस तरह की गलत चीज़ें फैला रहे हैं। और मैं तमाम ही जो है महाराष्ट्र के तमाम लोगों की जानिब से इस बात का निषेध करता हूँ और नितेश राणे के ख़िलाफ़ सख्त से सख्त जो है कार्रवाई की जाए। जिस तरह से के परली में, नांदेड़ में इसके ख़िलाफ़ जो है गुने दाखिल हुए हैं, हम चाहते हैं कि जिंतूर में भी उस पर जो है गुना दाखिल किया जाए और इंशाअल्लाह उसके लिए जो है कोशिश भी जो है की जाएगी और ऐसे लोगों को बताया जाएगा कि हमारा दस्तूर ऐसे लोगों के ख़िलाफ़ किस तरह से एक्शन लेता है। इसके बाद कोई भी इस तरह की हरकत ना करे और किसी भी ज़ात, मज़हब, धर्म के लोगों को ठेस ना पहुंचाए, इतनी मेरी जो है गुजारिश है।
भाजपचे आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाबद्दल जे अपशब्द वापरले त्याबद्दल आम्ही सर्वजण सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. आपण बघितलं असेल की जा जास्त करून बी जे पीचे आमदार वारंवार प्रत्येक समाजाला हे टार्गेट करत आहेत. मुस विशेष करून मुस्लिम समाजाला ज्याने जास्त टार्गेट करण्याचं काम हे बी जे पी आमदाराचं चालू आहे. याच्या मागे उद्देश असाच आहे की काहीतरी दंगली घडवून आणणे, हिंदू मुस्लिम समाजामध्ये तेढ निर्माण करणं. पण हिंदू मुस्लिम समाज हे मित्रत्वानं, भाईचाऱ्यानं आपल्या महाराष्ट्रामध्ये सुख सुखानं नांदत आहेत, पण हे त्यांना देखवत नाही. त्यांची राजकीय पोळी भाजण्यासाठी मुद्दामून असं काहीतरी कटकारस्थान करून दोन समाजामध्ये दुही निर्माण करायचं आणि वातावरण हे दूषित करायचं. पण मी मुस्लिम समाजाला आणि हिंदू समाजाला आवाहन करतो की आपण जसे सुरुवातीपासून व्यावहारिकमध्ये किंवा कोणत्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये भाईचारा म्हणून राहतो, असंच इथून पुढे आपण राहायचं आणि इथून पुढे नितेश राणेवर कडक कारवाई झाली पाहिजे. अगर त्यांच्यावर कारवाई किंवा त्यांच्यावर एफ आर गुन्हा दाखल नाही झाला तर आम्ही अटक झाली पाहिजे, नाही तर आम्ही सर्वजण राष्ट्रवादी कार्यकर्ते रस्त्यावर उतरू.
परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने म- माजी उपनगराध्यक्ष व इतर नेते मंडळीच्या उपस्थितीत तहसीलदार राजेश सरोदे यांच्याकडे एक निवेदन देण्यात आले असून यावेळेस अनेक मान्यवर मंडळीचं म्हणणं हेच आहे की भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी जे वक्तव्य केले ते दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच मागील लोकसभा निवडणुकीमध्ये हिंदू मुस्लिमची एकता दिसून आली, त्यामुळे भाजप पक्षाला या ठिकाणी पराभव दिसत असल्यामुळे असे वक्तव्य करण्यात येत आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी महिलेवर, बालिकेवर अत्याचार नेहमी वाढत असे, त्यामुळे हा मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी हा वक्तव्य करण्यात आला का असा संशय त्यांच्याकडून व्यक्त करण्यात आला. दुसरी गोष्ट हीच आहे की भाजप पक्षाने आता या जाती तेढ निर्माण करणाऱ्या वक्तव्याच्या विरोधात या ठिकाणी त्या आमदाराचा राजीनामा घ्यावा, कठोर शिक्षा करण्यात यावी अशी मागणी निवेदनामार्फत करण्यात आलेली. पुढील भाग भाग हाच आहे की आता महाराष्ट्र सरकार यावर काय कारवाई करते हे बघणे महत्त्वाचे ठरेल. जिंतूर सहार न्यूज चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर सहार न्यूज चॅनलसाठी मी शेख अलीम.